खेळतास काय त्याच्यावर?
अजून
मस्त रे. नमस्कार मित्रांनो, आज आहे ना दिवसभर पाऊस होता, त्यामुळे वातावरण मस्त झालेलं आहे. त्यामुळे असं आम्ही डिसाईड केलं आहे की रात्री आज चढणीचे मासे पकडायचा आम्ही ट्राय करणार आहे. तर बघू किती मासे भेटतात ते आपल्याला. मस्त गेल्या गेल्या पहिले कोपऱ्यातच एक मोठ्या खवळ्यान सुरुवात केलो आम्ही.
नाही शेंडीतच गाव तुला ते गेले.
आमचं जाळं म्हणजेच मच्छराने आम्ही सेट केलेली आहे. आता दोन आमचे जे कार्यकर्ते ते वरती जातील आणि माशांना हाकलतील, ते मग तिकडे खाली मच्छराणीमध्ये ते अडकतील मासे.
हे आलंय जोरात जोरात, पळान दे सगळे मासे. ढवळावर रे.
मी कार्यकर्त्यांचा उत्साह बघू शकता किती जोमाने ते काम करतायत. कार्यकर्त्यांचा उत्साह बघून असा वाटता ना त्यांनी डोबातली कुर्ली सुद्धा खाली हाकलून घातल्यानी या असे हाकलतात माशांना. पहिली एक छोटीशी बोनी झाली आमची, छोटेसे 4-5 मासे पकडले आम्ही, म्हणजे एक सुरुवात म्हणून.
उनके आया, कुर्ली आया, सब आया.
पिशी घे चल.
हा, हे भर भर पिशीत भर, ते मोठं खवळो खड्या.
खवळो टाक, खवळो टाक.
बोला टाक ना, हे आमचे चंडीचे मासे.
आता मजा बघा, त्या जाळ्यामध्ये एक छोटीशी वाळे आहे, ती कशी जाळ्याच्या बाहेर उडी मारते ते बघा पटकन पुढे.
नाही रे, बारीक गेलो,
हा ती बघा हातातून कशी फटकन निसाटली.
बारीक गेलो.
बाहेर कशी गेली ती?
राहू ना घ्यायचं.
बघा मासे कुठे कुठे चढलेत. भराड म्हणजे नदीच्या बाजूला एक थोडंसं असं जमीन असते ना, त्याला भराड बोलतात. त्या भराडावर पण छोटे छोटे मासे कसे चढलेत ते बघा. मी तुम्हाला पुढे व्हिडिओ दाखवतो की कसे बघा या वाळ्यामध्ये बघा कसे छोटे छोटे मासे दिसत आहेत, जे बघा पळत आहेत थोडेसे. हे नदीतून आलेले मासे ते कमी पाण्यामध्ये येतात पावसाळ्याच्या पहिल्या पावसाळ्यात. ते बघा कसे छोटे छोटे मासे आहेत बघा, इकडून पळत आहेत, तिकडे पळत आहेत, इकडे पळत आहेत.
हे बघ, आई नवरे, हे बघ, हे बघ, बघ काय हा बघ.
यार कसले होत बघ, मला वाटलं मला हेवाळा बिवाळा पाण्याखाली.
हा बुतूर प्याय.
हे पेवा उतूत.
घ्या आता. आम्ही काय काय नाही काय नाही सांगणार काय त्याला कोट कसे बसान नाही काय माग चौथा चौथा होते याने आमचं ह्याच केलं नाही मरे सौरभ बरोबर नाही आहेत काय?
उचलून टाकता रे. स्टँड आणू बाकी.
टाकलं की इतके थोडं डाव
गावली सारखी उडी मारू.
डाय मार डाय.
पुढे जा मरे, पुढे जा. सुंदर पुढे जाता रे.
गावले बघ. दाखव. ये ठेव रे.
आणि एकच कचारी
हे दाखव मला.
दाखव तुम्ही. हा, एक नंबर.
अरे वा, हे मोठी वाळ आहे अरे. हे थांब थांब, पिशी धर.
पिशी धर रे बाबू माझं कोणाक पिकनिक सामान दिसले तर अजून भारी.
आहे.
चला.
मस्त रे. खेळतास काय त्याच्यावर? हे काय गो मासे चढू गेले, चढू गेले.
वाळाई
हा बघ कशी करता. हा हा हा.
अंड्याची वाळाई.
अरे अरे, हे सोडशात नाही तर हा. भूतूत वाळ हिव कसली अशी वय बघ, हा, शेकटी बघ कशी करता.
शेवाळा आहे.
हा मोठे मोठे आहेत रे, भारी.
सगळे मोठे आहेत.
होय बडा किती वाढ.
वाळई बघ केवढी मोठी हा.
बिना बॅटरी का.
चल घाल इथं.
बॅटरी काय की?
हे याला घे, आणि घे.
4-5 तर मोठे.
व्हेरी गुड का.
पाच सणसणीत
वास कांडो आता तो वासा गेलो तिसरच मेलो तो.
ह्यो कोण इलो? अरे मासे गाव गेलो हा काय? बघ हा बॉडी दाखवता बघ, बॉडी बघ त्याची. हे बघ मरे बायसेप वगैरे.
मासो दे त्याच्या एक हातात दे.
हे मासो देऊया का?
नको नाही.
बायसेप बघ मरे त्याचे कसे आहेत. खतरनाक आहेत ना. माय झाली आहे, बघूया वाळे काड्यांची होत रे. अरे बाबा भरपूर मरे हे वाळे मुळ उडी मारत रे. एवढे मासे आपण पकडलेले आहेत आज. तर आजच्या कडीची सोय झाली, आता उद्याची बघूया आपण काय ते. बस झाले ना रे?
थंडीचे मासे.
हा, किती माणसं असत बघा, 3 माणसांनी पकडलेले आहेत आणि कडीचे मासे आहेत एका कडीचे. किती जणांचे? हे वाळई बघ केवढी मोठी हा.